गगनगिरी महाराजांची दोन हजार पंचवीस प्रलय भविष्यवाणी. गगनगिरी महाराज हे भारतीय आध्यात्मिक क्षेत्रातील एक महान संत आणि तपस्वी म्हणून ओळखले जातात. त्यांच्या आयुष्यभरातील कार्य आणि भक्तांच्या जीवनाला दिलेला आध्यात्मिक संदेश अद्वितीय आहे. त्यांच्या अद्वितीय दृष्टिकोनामुळे त्यांनी दोन हजार पंचवीस साली होणाऱ्या प्रलयाबद्दल एक भाकीत केले होते, ज्यामुळे आजही आपण त्यांच्या अनुयायांमध्ये याची चर्चा होते. भविष्यवाणीचे स्वरूप. महाराजांनी दोन हजार पंचवीस सालाबद्दल असा इशारा दिला होता की समुद्राची पातळी वाढून सह्याद्री पर्वताच्या उंचीपर्यंत पाणी पोचेल. हा एक प्रकारचा प्रलय असेल, ज्यामुळे मानवी जीवनावर मोठा परिणाम होईल. ही भविष्यवाणी फक्त विनाशाची सूचना नसून एक प्रकारचा आत्मपरीक्षण करण्याचा संदेश होता. महा गगनगिरी महाराजांची ही भविष्यवाणी केवळ शारीरिक प्रलयापुरती मर्यादित नव्हती, तर ती मानवजातीने निसर्गाशी केलेल्या खेळाची जाणीव करून देणारी होती. पर्यावरणाचा ऱ्हास, भौतिक प्रगतीसाठी नैसर्गिक सा साधनसंपत्तीचा होणारा अतिरेकी वापर आणि मानवते मानवाने स्वतःला निसर्गापासून अलग केले आहे, याकडे त्यांनी लक्ष वेधले. आपल्याला काय शिकता येईल? पर्यावरण संवर्ध संवर्धन. ही भविष्यवाणी निसर्गाशी एकरूप होण्याचा संदेश देते. आपण निसर्गाचे संरक्षण करून त्याला प्रेमाने स्वीकारले पाहिजे. आध्यात्मिकता आणि आत्मपरीक्षण. महाराजांनी नेहमी आत्मशुद्धी आणि साधनेचा संदेश दिला. आपले कर्म शुद्ध ठेवून जीवन जगले पाहिजे. मानवी एकता. विनाशाच्या काळात फक्त मानवाची एकता व सहकार्यच आपल्याला वाचवू शकते. भविष्याचा आजच्या काळाशी संबंध. आज जगभरात होणारे हवामानातील बदल, समुद्राच्या पातळीत होणारी वाढ आणि नैसर्गिक आपत्ती पाहता महाराजांनी दिलेला इशारा खरा ठरताना दिसतो. ही घटना आपल्या आपल्याला त्यांच्या दृष्टिकोनाची आठवण करून देते आणि आपल्या वागणुकीत बदल करण्यासाठी प्रेरित करते. गगनगिरी महाराजांनी दिलेला हा संदेश आपल्याला अधिक जबाबदार, पर्यावरणाबद्दल जागरूक आणि आध्यात्मिक बनवण्याचा प्रयत्न करतो. महाराजांच्या शिकवणीतून अनुसरण करून आपण फक्त आपलेच नाही तर पुढील प पिढीचे देखील जीवन सुधारू शकतो.